पण कसं आहे माहिती आहे का मंडळी, मागच्या 2-4 वर्षात काहीतरी कोरोना आलता. त्या कोरोना झाला ह्याला दम्याचा आजार. ह्याला झाला कोरोना दम्याचा आजार. पहिले डॉक्टर उलट पालट केलं, काय काय मातीत गेलं, पण त्या डॉक्टरला सुद्धा यांचा आजार गावला नाही. पण ते मला गावला. कसं आहे, ह्यांच्या वाढलेत नाकातली केस. केस वाढल्यामुळे काय झालं, शेंबडा मेकळाचा महापूर आला. महापूर आल्यानंतर नाक जाम झालं. पण हे डॉक्टरला कुठं कळतंय? ते जा डॉक्टरकडे, ये सुई मार झोप. आणि डॉक्टरला साधं कळलं, पण हे मला कळालं. त्यांच्या नाकातले केस कमी करू, महापूर निघून जाईल ती जाईल आणि ह्यांचा दम्याचा आजार सुद्धा बरा होईल. बरोबर आहे का नाही? आता ह्यांच्या नाकातले केस कमी करू. अरे वारे का वारे का. सांगल तसंच ऐकायचं. आपण आता मागं जायचं, पहिली दुसरी अजिबात मागं सरायचं नाही. जोरात बस. उभा राहा, उभा राहा. बसा खाली. उभा राहा. इकडे या पुढं. इथं या माईक पशी खाली. खाली बसा व्हायचं. आता कसं वाटतंय? आतापर्यंत अशी कोणी केली का? करायची म्हणलं तर मग कसं झालंय माहितीये का? ऐका इकडे. आता लॉकडाऊन मधलं जाऊ द्या, मागचं काय 700-800 आणि आजचं एक 400-500, सगळं मिळून झाले 1200-1300. पण आजचं 400-500, पण आज कसं आहे, आज लोक आहे, उद्या उधार आहे. कसं करताय बोला पडदेशी. येतंय का? अरे वारे का वारे का.
दिसतंय का? आता ओके दिसतंय.
ना पाहिला दिवस रात्र.
विठ्ठल, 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 विठ्ठल.